ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाटगाव परिसरात मुसळधार पाऊस, वेदगंगा नदी पात्राबाहेर, पाटगाव बाजारपेठेत शिरलं पाणी, आठ बंधारे पाण्याखाली. पश्चिम भुदरगड मधील पाटगाव कडगाव परिसरात गेले तीन चार दिवस मुसळधार पाऊस कोसळत असून सोमवार आणि मंगळवारी सायंकाळी तीन वाजेपर्यंत तब्बल दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसेच पाटगाव धरण क्षेत्रात यावर्षी पाच हजार मिलीमीटरचा टप्पा पावसाने पार केला आहे.
भुदरगड तालुक्याला गेले तीन चार दिवस पावसाने चांगले झोडपून काढले असून वेदगंगा नदी पात्राबाहेर वाहत आहे. वेदगंगा नदीवरील पाटगाव, सुख्याची वाडी, करडवाडी, शेणगाव, गारगोटी, म्हसवे, निळपण व वाघापूर येथील बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तालुक्यातील पाटगाव, कोंडुशी, वासनोली, फळे ही धरणे पूर्णपणे भरली असून सांडव्यावरून जोरदार पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुसळधार पावसाचे पाणी वेदगंगा नदीत येऊन मिसळत असल्याने नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होतीये. पाटगाव धरणाच्या सांडव्यावरून तीनशे त्र्याण्णव पॉईंट दहा तर विद्युत गृहातून तीनशे पन्नास क्युसेस विसर्ग नदीपात्रात सुरू असल्याने पाटगावमधील मुख्य बाजारपेठेत पाणी शिरलं आहे. येथील लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास पाणी पातळीत आणखी वाढ होणार असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा भुदरगड प्रशासनाने दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, सोनाळी.